बालिका स्नेही पंचायत, मुलींसाठी घडणारा नवा उजेड. मुलींचा आत्मविश्वास वाढवणं, त्यांच्या स्वप्नांना दिशा देणं आणि ग्रामपंचायतीत त्यांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सुरू झाला बालिका स्नेही पंचायत उपक्रम. हा उपक्रम प्रथम सुरू झाला नांदेड जिल्ह्यात. त्यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होत्या मीनल करनवाल.
बाल स्नेही पंचायत किंवा बालिका पंचायत एक असा उपक्रम होता जे मी नांदेडलाही सीओ असताना हातात घेतली होती आणि इथे जेव्हा जॉईन झाली तेव्हा पहिला उपक्रम माझं जे डोक्यात आलं होतं ते होतं बालिका पंचायत. जेव्हा लोक मला हे प्रश्न विचारतात की नेमकं मॅडम फक्त बालिकाच का आणि ही पंचायत कशाला त्यांनी गठीत करायची गावा क्षेत्रात, तर त्याचे उत्तर मी असं देते की मला या मुलींना एक्सपोजर द्यायचं, एक्सपिरियन्स द्यायचं.
मुलींच्या बोलण्याला, त्यांच्या अडचणींना लोकप्रतिनिधींनी ऐकणं आवश्यक होतं. म्हणूनच ही बालिका स्नेही पंचायत संकल्पना साकारण्यात आली. जळगावमध्ये ही संकल्पना नव्या उमेदीनं रुजली. जिल्हा परिषदेच्या नेतृत्वात सुरू झाला हा लोकोपयोगी प्रवास. मुली आता निर्भीडपणे बोलतात, त्यांना स्वतःचे हक्क माहीत झालेत.
नमस्कार, मी बालिका पंचायत स्नेहीची उपसरपंच आहे. आपण जे बालिका पंचायत स्नेह उपक्रम हा राबवलेला आहे तिच्यात आपण प्लास्टिक बंदी म्हणजे कमी प्रमाणात वापरू किंवा स्वच्छता, आपल्या अंगणात स्वच्छता राखू, उघड्यावर बाहेर जायचं नाही. आम्ही जे हे उपक्रम राबवलेले आहेत हे वाईट आहेत का चांगले आहेत?
चांगले.
खूप चांगलं आहे. म्हणजे लहान लहान मुली आहे, काम म्हणजे अति उत्तम उत्तम आहे, उत्तम आनंदाने करताय.
आम्ही सर्वजण शपथ घेतो की आम्ही कमीत कमी प्लास्टिक वापर करण्याचा प्रयत्न करू.
जळगाव जिल्ह्यातील कानळदा येथील रहिवासी असलेल्या या बालिका स्नेही पंचायतीच्या सभासद मुली या अनोख्या मोहिमेत सहभागी झाल्या आहेत. ग्रामपंचायतने देखील त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली. त्यामुळे पंचायतीच्या या व्यासपीठावर मुलींनी मांडल्या त्यांच्या शाळेतील अडचणी, गावातील अनधिकृत व्यवसायाच्या समस्या, गावातील स्वच्छता, आरोग्य, मूलभूत सुविधांसह महिलांसाठी असलेल्या सार्वजनिक प्रसाधनगृहाच्या अनेक समस्या, त्यासोबतच बालविवाहासंबंधीची चिंता देखील त्यांनी व्यक्त केली आणि ग्रामपंचायतीने देखील त्याची तत्काळ दखल घेतली. सरपंच व सदस्यांच्या मदतीनं गावातील अनधिकृत व्यवसायावर त्वरित कारवाई करण्यात आली. त्याप्रमाणे या मुलींनी मांडलेल्या अडचणी देखील सोडविण्यात आल्या.
काही नाही, त्याला ते सांगा त्यांना बंद करा म्हणून. मग कशाला पाहिजे इथं ते? ते बंद करते, बोर्ड काढा, रिकाम्या करता बोर्ड जप्त करून टाका तो. मग जप्त करून टाका ते ग्रामपंचायत जाऊ दे ते.
तर आम्ही काही ठिकाणी गावात फिरलो तर तिथं आम्हाला अनधिकृत असं दिसलं, तर आम्ही एका ठिकाणी जाऊन ते सगळं तिथं बंद केलं. बस स्टँडवर म्हणजे बस स्टँडवर आम्ही गेलो तर तिथे काही मुलींना शाळेत जायला प्रॉब्लेम होती, कारण की तिथे टवाळखोर मुलं खूप म खूप बसलेले असायचे. मिनलकर मॅडम त्यांचे खास आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. खूप लहान वयात त्यांनी आम्हाला खूप मोठं काम दिलं. त्यांच्याबरोबर मॅडमांचे खूप खूप धन्यवाद. आज मला खूप कॉन्फिडन्स वाढला ते फक्त मॅडमांमुळे.
आमच्यामध्ये पण सेल्फ कॉन्फिडन्स आला. आम्ही आता खूपच म्हणजे एवढं मस्त फील होते की आम्ही पण बोलतोय. पहिले आम्ही म्हणजे एवढं बोलायचो नाही. सरपंचांनी आम्हाला पण संधी दिली इथं बसायला, मीटिंग चालू केली.
जिथे मुली बोलतात तिथे समाज परिवर्तन होतं, समाज घडतो आणि बालिका पंचायत हे त्याचं खूप चांगलं सुंदर उदाहरण आहे.
आतापर्यंत मी बघितलं की ग्रामपंचायतमध्ये जर महिला निवडून आली तर त्यांचे पती काम करतात, ते ते समवतात त्यांना. पण जर मला संधी मिळाली तर मी बघेल ते काम.
आता गावात बदल घडू लागलाय. असाच जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये बालिका स्नेही पंचायत हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. बालिका स्नेही पंचायतीमुळे ग्रामीण व्यवस्थेत एक नवा संवाद सुरू झालाय. आज मुली स्वतःचा आवाज बनल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील मोरगाव खुर्द, कानळदा, बिडगाव, पिंपळे खुर्द, उंबरखेड यासह जिल्ह्यात एकूण चाळीस बालिका पंचायत आता स्थापन करण्यात आल्या आहेत. या जिल्ह्यातील इतरही ग्रामपंचायतींचा सहभाग वाढत असून बालिका स्नेही पंचायतीच्या या मोहिमेत दिवसेंदिवस भर पडत आहे.
तर आज या उपक्रमेला जवळपास तीन महिने पूर्ण झालेले आहे. आम्ही यांचा व्हॉट्सअप ग्रुप केले, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर यांच्या अनेकशा ऍक्टिव्हिटीज आपण डेली पाहतो, यांना प्रोत्साहनही देतो. आणि अजून अशी अपेक्षा आहे की हे जर चाळीस बालिका पंचायत आज रोजी जळगाव जिल्ह्यात ऍक्टिव्ह असेल तर हे चारशे राहायला पाहिजे. आणि ह्या संकल्पनेला, ह्या उपक्रमेला खरं तर मी साध्य केली नाही, आमच्या मुलींनी, आमच्या सरपंच महोदयांनी या संकल्पनेला सादर केलं. तर सर्वांना धन्यवाद आणि विशेष त्या पाच सरपंचांना ज्यांना आज आपण पुरस्कृत करणार आहोत. धन्यवाद.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं।